ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील रस्त्याच्या निकृष्ट कामाविरोधात वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. Miraj शहरातील रस्त्याच्या निकृष्ट कामाविरोधात वंचित बहुजन आघाडीने आज आंदोलन केलं. Miraj मार्केट ते गणेश तलाव या मार्गावर साखळी मोर्चा काढून निषेध करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महाराणा प्रताप चौक ते गणेश तलाव या मार्गावर रस्ता करताना पुरेसे डांबर वापरण्यात आलं नाही. या रस्त्याचे सर्व काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं. शिवाय खुदाई न करताच रस्त्यावर रस्ता करण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक नितीन सोनवणे यांनी केला आहे.
सदर रस्त्याची योग्य त्या शासन यंत्रणेच्या माध्यमातून चौकशी करून रस्त्याचा दर्जा तपासून घ्यावा. सदर ठेकेदारावरती व महापालिकेच्या इंजिनियरवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी. सदर रस्त्याचे थर्ड पार्टी ऑडिट होऊन जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत ठेकेदाराचे बिल थांबवावे. सदर कामामध्ये दोष आढळल्यास मक्तेदार बी. बी. गुंजाटे यांना काळ्या यादीत टाकावे. तसेच या कामात जबाबदार महापालिकेच्या इंजिनियरवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. महापालिकेने कोणत्याही वर्क ऑर्डर देत असताना कामाचा दर्जा टिकवण्यासाठी ठेकेदारास योग्य त्या अटी, शर्ती, शिक्षा व दंड आकारण्याची तरतूद करावी, अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा संघटक नितीन सोनवणे, जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख नजीर झारी, मनपा क्षेत्र अध्यक्ष अनंतसागर पुजारी, इरफान केडिया, सतीश शिकलगार, सौ उज्ज्वला लोंढे यांच्यासहित अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
सांगली Miraj महानगरपालिका यांच्या भ्रष्ट कारभाराचा व एकूणच Miraj शहराची जी वाट लावलेली आहे त्या विरोधात वंचित बहुजन आघाडी यांनी एल्गार पुकारलेला आहे. आज आम्ही इथं पहिल्या टप्प्यामध्ये महाराणा प्रताप चौक ते गणेश तलाव ह्या रस्त्याचे जे निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे, ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने डांबर वापरलेले नाही आहे, जो रस्ता पूर्ण खुदाई करून त्याचा विशिष्ट पद्धतीने जी जाडी शासनाने नेमून दिलेली आहे त्या पद्धतीने कुठेही रस्ता उकरून ती केलेली दिसत नाही आहे. साईड पट्ट्या कुठेही भरलेल्या दिसत नाही आहेत. त्याचबरोबर ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्याही नीट दिसत नाहीत. त्यात म्हणजे एक ग्लास टाईप रिफ्लेक्टर बसवणं गरजेचं होतं, रस्त्याच्या साईडला रिफ्लेक्टर बसवणे गरजेचे होतं. त्यानंतर सदरच्या रस्त्याच्या कामाची पूर्ण माहिती देणारा फलक लावणे गरजेचे होते. तो फलक कुठेही दिसत नाही, ज्यामध्ये रस्त्याचा टेंडर, त्याची कालावधी, त्यानंतर काम पूर्ण करायची कालावधी, त्याचबरोबर त्या रस्त्याची किंमत जी साधारणतः 1,05,76,604 रुपये आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर देखरेख करणाऱ्या महानगरपालिकेच्या इंजिनियरचे नाव असणे गरजेचे आहे, असा कुठेही फलक दिसत नाही आहे. त्याचबरोबर हे जे पैसे ठेकेदाराला दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये तो बोर्ड, त्याच्यानंतर 10 बोर्ड अशा पद्धतीचे की ज्याच्यामध्ये वाहतुकीच्यासाठी योग्य ते निदर्शन देणारे अशा पद्धतीचं जे काम व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं ते न झाल्यामुळं आज Miraj शहराची आणि Miraj परिसराची ही अवस्था झालेली आहे. कारण आपण बघितलं असेल की आता हा जो रस्ता यांनी केलेला आहे तो कुठल्याही प्रकारचा उकरून न केल्यामुळं आणि निकृष्ट दर्जाचे डांबर आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचं विशिष्ट प्रकारचं जे द्रव बीट म्हणून वापरायला लागतं ते न वापरल्यामुळं एक पावसाळा झाला की या आधीचा अनुभव असा आहे की सगळे रस्ते खराब होतात आणि साधारणतः 1-2-3 महिन्यामध्येच रस्त्याची वाट लागते. आणि म्हणून मिरजकर नागरिक म्हणून आम्ही मिरजकर नागरिकांना हे आव्हान करतोय की हे जे सगळे रस्ते किंवा इथल्या ज्या सगळ्या सुविधा दिल्या जातात ते मिरजेच्या नागरिकांच्या कररूपी उत्पन्न झालेल्या पैशातून, त्याचबरोबर आपण महानगरपालिकेला देत असलेला कर आणि याच्यासाठी ज्या आपण टॅक्स भरतो त्या सुखसुविधाच्या माध्यमातून हे पैसे नागरिकांचेच आहेत आणि गोळा होतात आणि पण यावर कोणाचंही नियंत्रण राहिलं नाही, त्याच्यासाठी आज ही परिस्थिती आहे. म्हणून मिरजकर नागरिकांना आम्ही आव्हान करतो की इथनं पुढच्या काळामध्ये मिरजेची परिस्थिती जर सुधारायची असेल तर याच्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि रस्त्यावर उतरून हा लढा दिला पाहिजे. त्याचबरोबर या रस्त्याच्या चौकशीची तसेच ठेकेदाराच्या चौकशीची व महानगरपालिका अधिकारी जो याच्यावर नेमला होता त्याच्या चौकशीची आम्ही मागणी करत आहोत आणि यांना त्वरित निलंबित करा आणि ठेकेदाराला काळी यादीत घाला अशी आम्ही सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे मागणी करत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, Miraj.